महाराज श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुम्ही बघू शकता GM road कसला मोकळा केलेला आहे. त्याचं कारण बी असंच होतं, कारण की मोदीजी येणार होते आणि मोदीजींची आज Pune मध्ये सभा होती, त्याच्यामुळं ते साधारण 7:30च्या दरम्यान इथं येणार होते GM रोडला. तर GM road पूर्ण ब्लॉक म्हणजे बंदच करून ठेवला होता. आणि त्यात बघा मध्ये आधी लोकांना जाऊन देत होते, म्हणजे खूप लोक वेट करत होते रस्ता क्रॉस करायचा, पण रस्ता काही क्रॉस करून देत नव्हते. मग नंतर नंतर त्यांनी क्रॉस करून दिला आणि अशी एखादी गाडी यायची तर आम्हाला वाटायचं की आता आले आले आले, पण काय येतच नव्हते लवकर. त्याच्यानंतर ना खूप वेळानंतर ना गाड्या आल्या, म्हणजे साधारण 20 मिनिटं थांबलो होतो. त्याच्यानंतर ह्या गाड्या आल्या, आम्हाला वाटलं आता मोदीजी आले, पण तसं काही झालं नाही, मोदीजी काय आले नव्हते. त्याच्यानंतर ना आम्ही तवर बी तसंच थांबलो. मग पुढे अजून एक गाडी आली, गाडी आल्याच्या नंतर आम्ही बघितलं तर तिथं बी नाही, त्याच्या मागं बी गाड्यांचा लॉट दिसला. म्हणलं आता 100% मोदीजी आलेले आहेत, म्हणून आम्ही कंटिन्यू तिथं जागा सोडलीच नाही. पोलीस खूप ओरडत होते, पण तुम्ही बघू शकता परत तेच गाड्या आल्याच नाही. आणि असंच वेळ वाट बघत बघत प्रत्येकजण म्हणत होता आता येतील नंतर येतील. एकतर घरी पण जायचं होतं, कारण की पाषाणला जायचं असल्यामुळं लय वेळ लागत होता आणि एकच एक गाडी रोडवरनं जात होती, त्याच्यामुळं कधी जाता येईल कधी रस्ता भेटेल आपल्याला असं होतं. कारण की रिक्षा नेमकी मी वन प्लसच्या शोरूमच्या समोर लावली होती आणि जायला जागा पण नव्हती, कारण की सगळ्या ठिकाणाहून ब्लॉक केले होते रस्ते आणि ह्याची आयडिया मला नव्हती, त्याच्यामुळे मी अडकून बसलो. माझा साधारण 1 तास तसाच गेला, पण जाऊ द्या, शेवटी PM येणार होते, त्यांच्यासाठी काय हरकत नाही. मग नंतर ना आता ही गाडी आली, ती बी गाडी तशीच गेली, म्हणून मी व्हिडिओ बंद केला. म्हटलं आता काय लवकर येत नाही, त्याच्यामुळं मी तसंच त्यांची वाट बघत बसलो. पण आता करणार काय, सगळे लोक म्हणत होते की येतील आणि खूप जोरात गाड्या जातील, आपल्याला बघायला सुद्धा भेटणार नाही. पण असं झालं नाही भावांनो. तुम्ही बघणार आहे पुढे की मोदीजी जसे आले, आम्हाला वाटलं होतं की लय जोर जोरात गाड्या जातील. हे ज्या गाड्या तुम्हाला दिसतात, हा जो स्पीड होता आम्हाला अजिबात वाटलं नव्हतं की हा मोदीजींच्या गाडीचा स्पीड असेल काय. तुम्ही बघू शकता या गाड्या ज्या स्लो स्लो ज्या पद्धतीने चालल्यात त्याच पद्धतीने मोदीजी बी गेले होते. आणि तुम्ही ज्या मागून मागून गाड्या येत होत्या, म्हणजे जसं गाड्या हळूहळू हळूहळू गाड्या येत होत्या, तर आम्हाला वाटत होतं आता मोदीजी आले, आता मोदीजी आले, पण फायनली मोदीजी आले आणि त्यांनी मला टाटा पण केलंय. तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा कसं आहे. हा सगळ्यांना मोदीजींनी टाटा केलं, पण अनफॉर्च्युनेटली मोदीजी इकडल्या साईडला बसल्यामुळं त्यांनी इकडल्या साईडल्या लोकांना सगळ्यांना टाटा केलं, त्यामुळे पलीकडल्या लोकांना जास्त ते दिसले नसतील, कारण की गाडी इकडल्या साईडला होती आणि त्यांचं सीट बी इकडल्या साईडला असल्यामुळं त्यांनी इकडे चेहरा केला होता. आणि ते व्हिडिओ काढायला खूप भारी झालं, कारण की एवढं वेळ थांबलेलं मला एक फळ भेटलं, कारण की मी आजपर्यंत कधीच एवढ्या जवळून मोदीजींना बघितलं नव्हतं आणि आज मी त्यांना पाहिलं तर मला खूप भारी वाटलं. आणि हा बघू शकता तुम्ही रस्ता की एवढ्या गाड्यांचा ताफा होता. अक्षरशः नंतर व्हिडिओ बंद केली मी आणि मी म्हटलं आता घरी जायला पाहिजे, पण त्यांनी साधारण एक 10 मिनिटानंतर लगेच रस्ता मोकळा केला पोलिसांनी. आणि मग सगळं म्हणजे गर्दी तुम्ही बघू शकता, गर्दी आता हे जे लोक थांबलेत नाही अर्ध्याच्या वर सगळ्यांच्या गाड्या आहेत, चालणारी भरपूर कमी लोक होती, क्षेत्रपात्राचे जे घरात राहतात ते लोक आलेच नव्हते. आणि हे ज्या पद्धतीने slow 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 गाड्या चालल्यात ना, त्या गाड्या अशाच पद्धतीने म्हणजे मोदीजींनी सगळ्यांना हात केला आणि खरंच सगळ्यांना भारी वाटलं. सगळ्यांचा आवाज एवढा खतरनाक होता की म्हणजे सांगू शकत नाही. पण त्याच्यानंतर घरी जाताना जी लागली ट्रॅफिक ती तुम्ही बघू शकता, पूर्ण ब्लॉक होतो. अर्धा ते एक तास या ट्रॅफिक मध्ये गेला जाणारच, कारण की तेवढं ब्लॉक झालं होतं. पण काही टेन्शन नाही, PM Modi खूप दिवसानंतर ना आले, त्याच्यामुळे त्यांचं पुण्यात सरस स्वागत. धन्यवाद. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा.